नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलवर आपलं स्वागत आहे. बॉलिवूडचा शहनशाह अमिताभ बच्चन, घराघरातलं नाव अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चनला हल्ली झालंय काय असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला आहे. ते सारख्या जाण्याच्या गोष्टी करते, तर त्यांच्या मनात जे काही येते ते आपल्या त्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर टाकतात, फेसबुकवर वगैरे. त्यामुळे त्यांच्या मनात काय सुरू आहे ते जगाला कळतंय. मध्यंतरी त्यांनी एक ट्विट केलं होतं की आता जाण्याची वेळ झाली आहे, जाण्याची वेळ झाली आहे असं ट्विट अमिताभने केलं होतं. त्यामुळे त्यांचे चाहते अस्वस्थ झाले की जातोय म्हणतंय म्हणजे काय, म्हणजे कुठं जाय, म्हणजे त्यांच्या फॅन्सना टेन्शन आलं. फॅन्स हा एक वेगळा प्रकार आहे, म्हणजे ते घरच्या नातलगांपेक्षा हे फार फॅन्स म्हणजे फार कडवे असतात. आणि अमिताभच्या चाहत्यांची, फॅन्सची संख्या मोठी आहे. त्याच्या नावाने एक मंदिर सुद्धा आहे युपीमध्ये. त्यामुळे हे अमिताभचे चाहते एक मध्यंतरी टेन्शनमध्ये आले होते की बाबा कुठं जात आहेत, जाण्याच्या गोष्टी का करतायत. आता अमिताभचं वय हे जाण्याच्या गोष्टी म्हणजे या वयात तर लोक खाट पकडतात. आता झालं आमचं सर्व, आता काही करायचं राहिलं नाही. अमिताभचं सध्या वय 82 वर्ष आहे, 82. आता हे या वयामुळे वयोपरत्वे अमिताभ असं बोलतायत का असाही अनेकांना प्रश्न पडेल. आणि ते साहजिक आहे, वय जसं वाढतंय तसं तसं आपल्याला संध्या छाया भिवू लागतात, सावल्यांची सुद्धा भीती वाटते. हे वाढत्या वयाचा सायकोलॉजिकल आहे. अमिताभ सतत सिनेमात काम करणं अमिताभने बंदच केलं आहे जवळपास. कुठला सिनेमा सध्या त्याच्या हातात नाही, त्याने घेतलाही नसेल.
पण सध्या एक कौन बनेगा करोडपती हा एक टीव्हीवर आपण पाहतो, तो एक शो, तो अँकरिंग म्हणजे सूत्रसंचालन करतो त्याचं, आणि तो प्रचंड लोकप्रिय असा शो आहे कौन बनेगा करोडपती. तर त्यामुळे अमिताभ म्हणजे सिनेमात नसला तरी आज पडद्यावर आणि लोकांच्या, करोडो लोकांच्या मनामध्ये ते जिवंत आहे. आता नुकतंच परवाची गोष्ट आहे की या कौन बनेगा करोडपतीच्या स्टुडिओमध्ये अमिताभने जे वक्तव्य केलं नवं, त्यामुळे पुन्हा नवीन चर्चा सुरू झाली आहे. अमिताभ त्या स्टुडिओमध्ये, हा जो कार्यक्रम होतो तो स्टुडिओमध्ये होतो, तिथे जे निमंत्रित बोलावले जातात त्यासमोर अमिताभ शो करतो. तर एका या अशाच एका कार्यक्रमात अमिताभने म्हटलं, जे म्हटलं त्यामुळे वेगळी चर्चा सुरू झाली आहे, धाकधूक सुरू झाली आहे. अमिताभ म्हणाला की आपल्या चाहत्यांना उद्देशून म्हणाला की तुम्हीच आहात ज्यामुळे मला ऊर्जा मिळते. ते ठीक आहे, म्हणजे जे कलाकार आहेत त्यांची ऊर्जा, त्यांचं टॉनिक, मग कलाकार असो की राजकारणी असो, त्याचा टॉनिक म्हणजे त्याचे चाहते. राजकारण्यांचे टॉनिक त्यांचे मतदार असतात. तर हे अमिताभ म्हणतो की बा तुम्ही आहात त्यामुळे मला ऊर्जा मिळते, पॉवर, टॉनिक, एनर्जी मिळते. ज्या दिवशी हा शो बंद होईल त्याच दिवशी मी सुद्धा बंद होईल. ज्या दिवशी हा शो बंद होईल त्याच दिवशी मी सुद्धा बंद होईल. हा शो म्हणजे हा कौन बनेगा करोडपती. अमिताभला असं सुचवायचं आहे का की बाबा ज्या दिवशी कौन बनेगा करोडपती चालू आहे, काही वर्षापासून चालू आहे हा शो आणि प्रचंड लोकप्रिय आहे. तर अमिताभ आता म्हणाला की बाबा हा शो जेव्हा ज्या दिवशी बंद होईल त्या दिवशी मी सुद्धा बंद होईल. तर बंद होईल म्हणजे काय होईल? त्याच्या चाहत्यांच्या छातीत धस झालं. म्हणजे अनेकांनी तिथे त्यांना हटकले की असं बोलू नका तू. पण अमिताभ स्पष्ट म्हणाला की बाबा मी योग्यच बोलतोय. अमिताभ म्हणतो मी योग्यच बोलतोय, तुमचं कौतुक मला जिवंत ठेवत आहे, तुमच्या टाळ्या माझ्यासाठी जेवणासारख्या आहेत, भोजन आहे, तुमच्या टाळ्या हे माझं डाएट आहे, अन्न आहे. तुम्ही टाळ्या वाजवता, कौतुक करता, हे त्यामुळे मला जो उत्साह, एनर्जी जी येते आता हे साहजिक आहे, म्हणजे या वयात, वयाच्या 82 वर्षी अमिताभ ज्या एनर्जीने काम करतायत की त्यांना पाहिल्यावर समोरच्याला एनर्जी येते, काम करावं असं वाटतं. ते इतरांना स्फूर्ती देतात, प्रेरणा देतात. तर ही प्रेरणा त्याच्याकडे कुठून येत असेल हा प्रश्न अनेकांना पडतो. अमिताभने ते सांगितलं की माझी एनर्जी हे तुम्ही आहात, तुम्ही टाळ्या पिटता, त्यातून मला ते माझं डाएट आहे. तर अमिताभचे डायलॉग म्हणजे अमिताभच्या सिनेमासारखेच आहेत. हम जहाँ खडे होते लाईन वहीं से शुरू होती है, ते डायलॉगच आहेत. पण अमिताभ प्रचंड ऍक्टिव्ह आहे. तो जाण्याच्या गोष्टी करत असल्या तरी त्या बाजूला ठेवा. अमिताभ आत्ता कुठं सुरू होण्याच्या गोष्टी करतोय. अमिताभ सुरू होतोय म्हणजे पहा, या वयात अमिताभने अयोध्येत जमीन खरेदी केली आहे. अयोध्येपासून 7 किलोमीटर दूरवर शरयू नदीच्या काठावर अमिताभने नुकतीच एक जमीन खरेदी केली आहे. त्याचे वडील हरिवंशराय बच्चन यांच्या नावाने एक ट्रस्ट आहे, मेमोरियल ट्रस्ट. त्या ट्रस्टच्या नावाने अमिताभने तिथे जमीन खरेदी केली आहे. तिथं याचा अर्थ अमिताभ तिथं काहीतरी करू पाहतोय. म्हणजे या वयात अमिताभ जमीन खरेदी करतो म्हणजे तिथं काहीतरी उभं करेल तो, हॉस्पिटल असेल किंवा बाकी काही असेल, हॉटेल असेल, जे काही असेल. तर अमिताभ अयोध्येत येतोय, राम मंदिराजवळ येतोय, या बातमीने, या चर्चेने तिकडच्या जमिनीचे भाव एकदम वाढले आहेत. हा अमिताभ या एका नावाचा जादू आहे. तर अमिताभ जी जादू, जी एनर्जी आपल्या चाहत्यांना देतात, तशीच एनर्जी प्रत्येकाने द्यावी आणि ती देण्यासारखं ती देता येईल या हिशोबाने स्वतःची पर्सनॅलिटी, स्वतःचं व्यक्तिमत्व घडवावं. मग क्षेत्र कोणतंही असो, सिनेमा असो की साधी चहाची टपरीवाला जो असेल तोही आपल्या ग्राहकाशी ज्या पद्धतीने बोलतो त्यातून ग्राहकांचे मूड तयार होतात. तो अनेकांना चार्ज करू शकतो. यातूनच समाज समृद्ध होतो. शेवटी समाजाला काय हवं असते? कॉमेंट करा. नमस्कार.